जय महाराष्ट्र. राज्यात आज फक्त दसरा मेळाव्यांची चर्चा आहे. पहिला दसरा मेळावा शिवसेना उद्धव ठाकरे यांचा, जो पारंपरिक बाळासाहेब ठाकरे यांच्यापासून आहे. दुसरा मेळावा एकनाथ शिंदेंचा, जो तीन वर्षापासून होत आहे. त्यानंतर मराठ्यांचा मनोज जरांगे पाटील यांचासुद्धा दसरा मेळावा होत आहे. पंकजा मुंडे यांचासुद्धा गोपीनाथ मुंडे यांच्यापासूनचा दसरा मेळावा होत आहे. त्यानंतर जी काही मोठी आणि चर्चा म्हणजे मुंबईतील एकनाथ शिंदे यांचा जो काही पक्षाचा पचका झालेला आहे आणि मेळावाच रद्द होतो की काय अशी भीती असताना लाखो खुर्च्यांची जी ऑर्डर दिली होती तीच कॅन्सल केल्याची सूत्रांची माहिती आहे. नेमकं काय झालंय? परंतु ठाकरेंचा जो काय मेळावा आहे तो जोरात दिसत आहे, परंतु शिंदेंना कसा धक्का बसलेला आहे ते आपण सविस्तर या बातमीत बघूया. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय तथा इतर घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण सुरुवात करूया की नेमकं शिंदेंना दसरा मेळाव्यासंबंधित कसा धक्का बसलेला आहे. एकनाथ शिंदे यांनी सकाळीच त्यांच्या कार्यकर्त्यांना आवाहन केलं की बाकीच्या ज्या पूरग्रस्त भागातून शिवसैनिकांनी म्हणजेच त्यांच्या कार्यकर्त्यांनी येऊ नका. याचा अर्थ त्यांच्या मेळाव्याला गर्दी कमी होणार हे त्यांनासुद्धा माहीत आहे, कारण दरवेळी ठाकरे आणि त्यांच्या मेळाव्याची जी काही चर्चा राज्यात होते आणि तुलने तुलना होते त्यामध्ये शिंदेंना जी काही कार्यकर्ते आणि माणसं ती भाड्याने आणावी लागतात असा अनेक ठिकाणी दिसून येतं. अनेकांना माहीत नसतं की दसरा मेळावा कशासाठी आहे, परंतु उद्धव ठाकरे यांच्यासाठी शिवसैनिक स्वतः जी काही गाडी भेटेल सो खर्चाने शिवतीर्थावर पोहोचतो आणि ठाकरेंच्या विचारांचे सोनं घेऊन जातो. ही परंपरा बाळासाहेब ठाकरेंपासून ते उद्धव ठाकरे यांच्यापर्यंत आहे. परंतु आता शिंदेंना कसा धक्का बसलेला आहे ते आपण बघूया. महाराष्ट्राच्या राजकारणात दसऱ्याच्या मेळाव्याला नेहमीच एक ऐतिहासिक महत्त्व असतं. शिवसेनेचा दसरा मेळावा म्हणजे केवळ राजकीय सभा नसून कार्यकर्त्यांसाठी तो एक भावनिक क्षण असतो. यंदा शिवसेना दोन गटामध्ये गेल्या दोन तीन वर्षापूर्वी झाली, वेगवेगळे दसरा मेळावे सुरू झाले, त्यामुळे राज्यभरात प्रचंड उत्सुकता असते. मात्र एकनाथ शिंदे गटासाठी आज सकाळीच मोठा धक्का बसला. सूत्रांच्या माहितीनुसार शिंदे गटाने लाखो खुर्च्यांची ऑर्डर दिली होती. त्यांचा मेळावा गोरेगाव येथील संकुलात होणार आहे, पण ती अचानक ऑर्डरच कॅन्सल करण्यात आली. कारण गर्दी जमणार नाही, रिकाम्या खुर्च्या दिसतील अशी भीती शिंदे गटाला वाटू लागली. त्यामुळेच आयोजकांनी शेवटच्या क्षणी निर्णय बदलल्याचं दिसतं. आपण बघू शकता रिकाम्या खुर्च्याचा फोटोसुद्धा त्यांचा अनेक वेळा व्हिडिओ आणि फोटो अनेक मेळाव्यात व्हायरल झाले आहेत. शिंदे समोर भाषण करतात, परंतु समोर कोणीच नसतं. त्यांचं जे वाचलेलं भाषण ऐकायला त्यांच्या कार्यकर्त्यांना रस नाही असं प्रत्येक वेळी दिसलेलं होतं. एकनाथ शिंदे यांची जी भाजपाची स्क्रिप्ट असते आणि शिंदे जे खाली बघून भाषण वाचतात, त्यामुळे ते भाषण ऐकायला कोणी तयार नसतं. त्यामुळे शिंदेगट जेव्हा जेव्हा असे मेळावे असतात त्यावेळी सर्व गाडीपासून जेवणाची व्यवस्थासुद्धा करत असतं, परंतु त्यांच्या ज्या भाषणाला हवा तसा प्रतिसाद मिळत नाही. बाळासाहेब ठाकरे यांच्या भाषणानंतर उद्धव ठाकरे यांच्या भाषणाची आतुरता शिवसैनिकांना आणि मुंबईतील प्रत्येक मराठी माणसाला असते, परंतु शिंदेंच्या बाबतीत तसं घडत नाही. म्हणजेच तुम्हाला पक्ष असेल, चिन्ह असेल, परंतु जो काही वारसा आहे तो मात्र मिळणार नाही असंच यातून दिसून येतं. याउलट उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा हा दसरा मेळावा उत्साहात सुरू असतो. सकाळपासून कार्यकर्त्यांनी मैदान गच्च भरून टाकलेलं आहे. मुंबईसह कोकण, मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातून आलेल्या हजारो शिवसैनिकांनी ठाकरे गटाच्या सभेला प्रचंड प्रतिसाद दिलेला दिसत आहे. शिवसेना भवन असेल किंवा शिवतीर्थाचा आजूबाजूचा परिसर फक्त आणि फक्त ठाकरेंच्या निष्ठावंत शिवसैनिकांनी भरलेला दिसतो. सकाळपासूनच अनेकांची गर्दी झालेली दिसत आहे. मैदानावर भगवे झेंडे फडकताना दिसत आहेत. जय महाराष्ट्र, उद्धव ठाकरे आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणा देत कार्यकर्ते आतापासूनच मैदानात जात आहेत. म्हणजेच तुम्हाला जो काही वारसा तो ठाकरेंचा आहे, त्यामुळे तुम्हाला पैसा न काही करता जी गर्दी होते, परंतु शिंदेंसाठी तसं नाही. गर्दी करायची तर सर्व खर्च करावा लागतो, त्यामुळे शिंदे गटावर शंका घेतली जाते. राजकीय तज्ज्ञांच्या मते शिंदे गटाची ताकद मोठी ही भाजपाच्या मदतीवरच अवलंबून असते, पण कार्यकर्त्यांमध्ये अजूनही ठाकरेंप्रती असलेली भावनिक नाळ मात्र शाबूत आहे. त्यामुळे शिंदे गटाला आपल्या मेळाव्यात मोठी गर्दी खेचणं कठीण होऊन जात आहे. लाखो खुर्च्यांची ऑर्डर देऊन ती रद्द करावी लागणं हा त्यांच्या कमजोरीचाच पुरावा असल्याचं निरीक्षक सांगत आहेत. ठाकरेंच्या मेळाव्याचा प्रभाव मात्र अनेक ठिकाणाहून जे शिवसैनिक, गरीब शिवसैनिक येतात त्यांच्यावरूनच दिसून येतो. स्वतःची चटणी भाकर घेऊन ग्रामीण भागातील शिवसैनिक जो ठाकरे कुटुंबावर प्रेम करतो तो न चुकता प्रत्येक दसरा मेळाव्याला येतो. उद्धव ठाकरे यांचा दसरा मेळावा म्हणजे कार्यकर्त्यांसाठी प्रेरणादायी क्षण ठरलेला असतो. उद्धव ठाकरे यांनी शिंदे गटाविरोधात हल्लाबोल करण्याची रणनीती आखलेली आहे. सोबत त्यांच्या बंधूंची म्हणजेच राज ठाकरे यांची सुद्धा एंट्री होण्याची दसरा मेळाव्यात दाट शक्यता आहे. कारण राज ठाकरे यांचं निवासस्थान तेथून दोन मिनिटाच्या अंतरावर आहे आणि राज्यात जर दोन बंधू हे एकत्र एका स्टेजवर दिसले तर राज्यात मात्र वेगळा चांगला संदेश जाऊन मराठी माणूस एकवटून मुंबईसह अनेक मोठ्या शहरात जसं पुणे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक असेल किंवा इतर जे काही ठाणे, नवी मुंबई इतर ठिकाणी चांगला मॅसेज जाऊन मराठी माणूस एकवटला आणि दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्याने बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न पूर्ण होणार अशी आशा शिवसैनिकांना आहे.
त्यामुळेच आजचा मेळावा हा ऐतिहासिक मेळावा आहे आणि उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकाच मंचावर दिसल्यानंतर जो काही जल्लोष संध्याकाळी बघायला मिळेल तो वेगळाच असेल. संजय राऊत, आदित्य ठाकरे यांच्यासह सर्व नेतेसुद्धा मंचावर उपस्थित असणार आहेत. उद्धव ठाकरे यांचा आजचा भाषणात्मक हल्ला हा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठरणार आहे. मात्र तसं जसं की एकनाथ शिंदे यांचं जे भाषण जे वाचण्याचं असतं त्यामुळे त्यांच्या भाषणाची आतुरता मात्र कमी झालेली आहे. या दोन्ही मेळाव्यांचा परिणाम पुढील निवडणुकांवर नक्कीच होणार आहे. शिंदे गटाच्या मेळाव्यावर गर्दी कमी असल्याने त्यांच्या गोटात संभ्रम वाढलेला दिसत आहे. तर ठाकरे गटाला मिळालेला जबरदस्त प्रतिसाद, कार्यकर्त्यांची निष्ठा पुन्हा एकदा सिद्ध होणार आहे. तसेच ज्या काही निवडणुकीत शिंदे गटाला जरी यश मिळालं असलं तरी मात्र जे काही ग्राउंड लेवलची परिस्थिती मात्र उद्धव ठाकरे यांच्यासोबत दिसत आहे. त्यामुळेच आता या काही दिवसात या गर्दीचं रूपांतर मतांमध्ये ठाकरेंच्या कसं होतं ते पाहायला मिळेल. कारण सध्या तरी ज्या काही निवडणुका दोन ते तीन महिन्यावर आलेल्या आहेत त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्यासाठी हा मेळावा अतिशय महत्त्वाचा आणि कार्यकर्त्यांना चेतना ऊर्जा देण्याचा आहे. त्यामुळे शिंदे गटाने जे काही लाखो खुर्च्यांची ऑर्डर can cancel केली त्यामुळे त्यांच्याकडे गर्दी होणार नाही अशी चिन्ह असताना उद्धव ठाकरे यांच्या जे काही शिवतीर्थावर दसरा मेळावा होत आहे त्यामध्ये मात्र शिवसैनिक सकाळपासूनच गर्दी करत आहे. त्यामुळे गर्दी कमी होण्याची भीती ही ठाकरेंना नाही तर शिंदेंना आहे. त्यामुळेच त्यांनी ती ऑर्डर कॅन्सल केली. मैदानात घोषणाबाजी आणि भगव्या झेंड्यांनी हे सुद्धा गाजलेलं आहे. त्यामुळेच उद्धव ठाकरे यांच्या मेळाव्याची जी काही चर्चा मुंबईत, राज्यात आणि देशात होत आहे त्यामुळे आज संध्याकाळी उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या भाषणावेळी जो टी व्हीवर दिसेलच की कोणते कार्यकर्ते ऊर्जा घेऊन विचारांचे सोने घेऊन जातील. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही कोणाचं भाषण ऐकणार, उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे? तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हा, प्रतिक्रिया द्या. धन्यवाद. जय महाराष्ट्र.